एवढं असतं तारू दादांचं.
बाळा कसा आहे? चोपन्न सत्त्याण्णव एक्क्याऐंशी.
त्या नंबरवर पाठवतो.
हम्म. गणपती बाप्पा मोरया. पूर्ण चिखली.
या दोन केल्यात हा, आणि एक करणार आहे परवा, उद्या संध्याकाळी करणार.
बाळूमामाच्या नावानं चांग भले. बाळूमामाच्या रूपातील गणपती बाप्पा पाहू शकताय. बाळूमामाच्या नावानं चांग भले. आपण हा ठरवलेला आहे गणपती बाप्पा बाळूमामाच्या रूपातील, पाहू शकताय. बाळूमामाच्या नावानं चांग भले. बघा, भरपूर गणपती बाप्पा आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर मी नंबर देतो, त्यांना कॉल करू शकताय तुम्ही. आलोय गणपती ठरवायला, आमची दिदी पण आलेली आहे. आणि इकडे गणपती बाप्पा बघा, पाहू शकताय.
काका जन्मला.
हां हां हां
दुसऱ्या याच्यापेक्षा एक उंच आहे जरा.
मस्त आहे ना ह्यो? एवढं असतं तारू दादांचं.
बाळा कसा आहे? देव बाप्पा.